नमस्कार मित्रांनो, मी भारतीय युवा जन एकता पार्टीतर्फे छत्रपती संभाजीनगर येथून आपणाशी संवाद साधत आहे. मागील 2-3 दिवसापासून आम्ही वेगवेगळ्या महाविद्यालयाला भेट दिली, त्यावेळेस आम्हाला असं आढळून आलं आहे की महाराष्ट्र शासनाने जे मुलींना उच्च शिक्षणासाठी जे फीजमध्ये सवलत दिली, म्हणजे ती पूर्ण उच्च शिक्षणासाठी जी फीस माफ केली, पण बऱ्याच ठिकाणी त्याची अंमलबजावणी होत नाही असं आम्हाला आढळून आलं आहे. तरी आमची या व्हिडिओद्वारे महाराष्ट्र शासन यांना अशी विनंती आहे की यावर तुम्ही तुमच्या पद्धतीने आढावा घेऊन योग्य ते निर्णय घेण्याचे त्यांना निर्देश द्यावे किंवा अंमलबजावणी करण्याचे आदेश द्यावे, ही आपणास या व्हिडिओद्वारे नम्र विनंती. तसेच ज्या अभिमित विद्यापीठ म्हणजे ज्या डीम युनिव्हर्सिटी आहेत त्या डीम युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा मुलींना मोफत शिक्षण मिळेल असा जो आपण माननीय चंद्रकांत पाटील यांनी मध्ये 2-3 मुलाखतीमध्ये उल्लेख केलेला आहे, त्याची पण अंमलबजावणी झालेली दिसत नाही. तरी माझी या व्हिडिओद्वारे व भारतीय युवाजन एकता पार्टीतर्फे उच्च शिक्षण तंत्रमंत्री श्री चंद्रकांत पाटील यांना अशी विनंती आहे की यांनी याच्या बाबतीत आपल्या पद्धतीने आढावा घेऊन कायदेशीर काय करता येईल किंवा योग्य ते खाली वेगवेगळ्या महाविद्यालयांना निर्देश देणे ही आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.